आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
काम अधुरे, प्रशासन झोपेत, बेंबळा शिवण रस्त्याचे वास्तव. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील बेंबळा शिवण मार्गाचं काम गेल्या 15 महिन्यांपासून ठप्प आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या या रस्त्याच्या कामाची सुरुवात झाल्यानंतर काही काळातच ते अचानक थांबले आणि त्यानंतर 1.5 वर्ष उलटून गेलं तरी काम पुन्हा सुरूच झालं नाही. या मार्गावरील प्रवास करणाऱ्या ग्रामस्थांना आणि रोजचा वाहतूक उपयोग करणाऱ्या नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागत आहे. ठिकठिकाणी रस्ता उखडलेला असून पावसाळ्यात तर या मार्गानं जाणं म्हणजे जीव मुठीत घेण्यासारखं झालंय. या प्रकरणी सामाजिक संघटनांकडून वारंवार निवेदने, तक्रारी केल्या गेल्या तरी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचा रोष वाढतो आहे. सदर कामाचा ठेका अमरावती येथील GH Khandelwal या ठेकेदाराला देण्यात आलेला असून कारंजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सईताई डहाके यांनी संबंधित ठेकेदाराला काम पूर्ण करण्याचा निर्देश दिल्याचं सांगितलं जाते. मात्र प्रत्यक्षात कोणतीही हालचाल अद्याप झालेली नाही. विशेष म्हणजे बेंबळा शिवण हा रस्ता अकोला मूर्तिजापूर आणि अमरावती वाशिम या दोन महत्त्वाच्या महामार्गांना जोडतो. त्यामुळे या मार्गाचा वापर केल्यास 15 ते 20 किलोमीटरचं अंतर वाचतं आणि प्रवाशांचा वेळही मोठ्या प्रमाणात वाचतो. स्थानिक उपसरपंच विशाल ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी संबंधित विभागाशी पाठपुरावा करू असं आश्वासन दिले. मात्र निव्वळ आश्वासनांपेक्षा प्रत्यक्ष कृतीची अपेक्षा गावकऱ्यांना आहे. आजच्या घडीला जेव्हा विकसनाच्या गप्पा रंगतात तेव्हा अशा मूलभूत पायाभूत सुविधांच्या अभावामुळे खेड्यातील जनतेचा विश्वास व्यवस्था आणि लोकप्रतिनिधींवर उडतो आहे. यामुळं यापुढं तरी प्रशासनानं जागं व्हावं, ठेकेदाराची जबाबदारी निश्चित करावी आणि काम तात्काळ पूर्ण करावं हीच या संपादकीयद्वारे शासन, प्रशासन आणि जनप्रतिनिधींना विनंती.
नमस्कार, मी आपले सर्वांचे विदर्भ दूत आणि Aasara Media News चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आपण सध्या हा वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यामधील येणाऱ्या बेंबळा गावात येथे बेंबळा येथील बेंबळा ते शिवण रस्ता गेल्या काही दिवसापासून हा कामाचं काम बंद आहे. या कामाचा पूर्ण काम रखडलेलं आहे. असे असताना सुद्धा याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष का देत नाही असा सवाल उपस्थित होत आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत, हे रोड पहा, किती दिवसापासून रोड आहे. या रोडचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. यामुळे कंबरगाव ते बेंबळा आणि शिवण ते बेंबळा या रस्त्याकडे येण्या जाणाऱ्या लोकांना, लहान मोठ्या सर्व लोकांना मोठ्या हाल अपेक्षा सहन करावं लागत आहे. मुख्यतः हा मार्ग मूर्तिजापूर मार्गे वाशिम आणि मूर्तिजापूर मार्गे अकोला, तर इकडे कांबरगाव मार्गे अमरावती ते कांबरगाव मार्गे वाशिम असा जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याकडे सर्वांनी लक्ष द्यावे अशी विनंती गावकऱ्याकडून होत आहे.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेअंतर्गत या कामाला सुरुवात झालेली आहे 15/3/2024, म्हणजे 15/3/2025ला या कामाला पूर्ण एक वर्ष झाली. अद्याप ही कामे पूर्ण झालेली नाही. आता या कामाचा कालावधी आहे 24/9/2025, फक्त 2 महिने बाकी आहे. आता हे 2 महिन्यात काम पूर्ण करू शकते का? अशा या कामामुळे हलगर्जीपणा होत आहे आणि या कामामुळे होत असलेल्या हलगर्जीपणामुळे येथील नाहकच लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. तरी सर्वांनी याकडे आवर्जून लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.